पक्षाचे अध्यक्ष SN Jagtap Patil, बारामतीचे माजी नगराध्यक्ष सदाशिवराव सातव, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सतीश खोमणे, व्यासपीठावर बसलेले निवृत्त पोलीस अधिकारी शेठ खोपरे, अन्य सगळे सरकारी बंधू भगिनींना, खरं म्हणजे तर आज या ठिकाणी यायचं कारण लोकसभेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये सगळ्या देशाचं लक्ष बारामती लोकसभेकडे होतं. लोक ठिकठिकाणी चौकशी करायचे. मी दिल्लीला गेलो तर दबक्या आवाजात लोक विचारायचे की बारामतीला काय होईल. सगळ्यांना चिंता होती. अनेक लोक सांगायचे की यावेळी वेगळा इतिहास घडेल आणि ती बातमी टेलिव्हिजन किंवा वर्तमानपत्रात आली की माझ्याकडे लोकांच्या चौकशा सुरू व्हायच्या. मला स्वतःला खात्री होती की बारामती मतदारसंघातली जनता तुमच्यासारखी ही योग्य निर्णय घ्यायला कधी मागं पुढे पाहत नाही. या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं आहे की काही लोकांनी दमदाटी केली. नवीन पिढीचे लोक पुढे येत होते, त्यांना आवर घालायचं काम काही लोकांनी केलं. निवडणुकीच्या प्रचाराला गावात गेल्याच्या नंतर गावाचे पुढारी होते, त्यांचा काही पत्ता लागला नाही. कुठं गायब झाले माहिती नाही. सगळी नवी पिढी आली आणि तिने ताबा घेतला.
पदावर जे बसले सगळे त्यांचा काही पत्ता लागत नव्हता. मालेगाव कारखाना असेल, सोमेश्वर कारखान्याचे संचालक असतील, जिल्हा बँक असो, पंचायत समिती असो, या बारामतीच्या दूध संघ असो, या संस्थेमध्ये जे जे काम करतात त्याचे बहुसंख्य लोक या निवडणुकीत दिसत असत. काय भानगड होती मला माहिती असं नंतर चौकशी केली की कोण लोक कोण होते. कोणी सांगितलं की कोणी कारखान्याचे डायरेक्टर म्हणजे कोण आहेत ते लोक सांगेनच ना. चौकशी हळूच केली पोलिसांच्याकडनं आणि पोलिसांना विचारलं की हे कोण होते. त्यांनी सांगितलं काही विचारू नका, त्यांचा धंदा होता हॉटेलचा, तिथं काहीतरी दुसरंच बघायला मिळालं. लॉजिंगचा धंदा होता, त्या लॉजमध्ये भलतेच लोक राहायला येतात अशी बातमी आली. तुमच्या कानात आली का नाही माहिती नाही, पण माझ्या कानावर आली. मला आश्चर्य वाटलं की मोरगाव अष्टविनायकापैकी महाराष्ट्राचे महाराष्ट्राच्या बाहेरचे लोक अष्टविनायकाला दर्शन घेण्याच्यासाठी येतात, त्याची सुरुवात मोरगावपासून होते. तो काही लोकांचा शेवट मोरगावपासून होतो. आणि अशा पवित्र ठिकाणी या ठिकाणी लॉजमध्ये दुसरा धंदा चालतो अशी चर्चा बाहेर होणं हे या पवित्र ठिकाणाच्या दृष्टीनं कितपत योग्य आहे याची चर्चा मी पोलीस खात्यात नाही. मला माहिती आहे काय खरं आहे का याच्यात? काय खरं सगळे दफक्यावरच सांगतात. आणि आता हीच मंडळी कालच्या निवडणुकीमध्ये वेगळ्या कामात दिसली. निवडणुकीचं काम केलं कुणी सबंध देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये मी बघतोय की यावेळची निवडणूक ही सामान्य लोकांनी, तरुण पिढीने, कष्टकऱ्यांनी हातामध्ये घेतली. मी स्वतः शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे नेते आम्ही एकत्र माझ्या घरी बसलो आणि आम्ही ठरवलं की आपण तिघांनी मिळून निवडणूक लढवायची. दुसऱ्या बाजूला देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब आणि मोदी साहेबांनी महाराष्ट्रामध्ये 18 दौरे केले, 18 ठिकाणी सभा केल्या. बिचाऱ्यांना माहीत नव्हतं की त्या 18 ठिकाणी ते गेले, त्याचे 10 ठिकाणी त्यांचा उमेदवार पडला. आणि म्हणून परवा मी सांगितलं, उद्या दिल्लीला जाईन त्यावेळी भेटून सांगेन की मोदी साहेब, तुम्ही जिथे जिथे गेला त्याचे 50% 60% लोक पराभूत होतात. उद्या आता महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक होणार आहे, तुम्ही जास्त इथे या, म्हणजे काय होतील ते आम्हाला बघायला मिळेल. निवडणुकीमध्ये दहशत कधी असता कामा नये, कारण ही लोकशाहीची लढाई आहे. लोकशाहीमध्ये शेवटच्या माणसाचा मताचा अधिकार हा निर्णय घेत असतो. म्हणजे प्रधानमंत्री असो, आणखीन कोणी असो, प्रधानमंत्री मोदी साहेब ते महाराष्ट्रात आले आणि ठिकठिकाणी सांगितलं, मेरी गॅरंटी. तुम्ही ऐकलं होतं का? मोदींची गॅरंटी. नाणं काही चाललं नाही, ती गॅरंटी काही कामाला आली नाही. आणि त्याचा परिणाम, कुणी किती दमदाटी दिली, कुणी किती गॅरंटी दिली, मोठ्या मोठ्या सत्तेच्या ठिकाणी बसणारे लोक पुन्हा पुन्हा महाराष्ट्रात आले तर 48 खासदारकीच्या जागा महाराष्ट्रामध्ये होत्या, त्यातल्या 30 जागा आम्ही लोकांनी जिंकल्या. राष्ट्रवादीच्या वतीनं मी तर 10 जागा उभ्या केल्या. किती आणि आले किती बघा, आता तुमचं फास आहे. आणि माणसं कशी, साधी माणसं. नगरला जाऊन चौकशी करा, कोण आले?
काही कारखानदार होते, साखर कारखान्याचे डायरेक्टर होते, धनवान होते, फाटका माणूस, पण लोकांच्यासाठी काम करणारा. कोरोनाचं संकट आलं, त्यांचा तालुका पारनेर 16,000 लोकांची व्यवस्था केली. हा गृहस्थ एक वर्षभर घरी गेला नाही. ते 16,000 पेशंट होते, त्यांची सेवा केली आणि बरं करून त्यांना घरी पाठवलं. हा साधा माणूस आम्ही उभा केला, नगरच्या जनतेने त्याला विजयी केला. नाशिकमध्ये जा, तिथे एक शिक्षक आम्ही उभा केला आणि तो शिक्षक त्या ठिकाणी उभे केले आदिवासी समाजाचा, त्याच्या विरुद्ध केंद्राचे एक मंत्री उभे. निवडणूक झाली, मतमोजणी केंद्राचे मंत्री त्यांचा पराभव झाला आणि भगरे नावाचा आमचा शिक्षक त्या ठिकाणी मोठ्या मताने विजयी झाला. भिवंडी म्हणून गाव माहिती असेल, तिथं आम्ही बालू बाबा नावाचा कार्यकर्ता उभा केला. त्याच्या विरुद्ध केंद्र सरकारच्या सरकारमध्ये असलेले मंत्री उभे झाले. सगळे म्हणजे कुठला बालू बाबा, मंत्र्याच्या विरुद्ध निवडणूक झाली. मी सगळे दोन तीनदा गेलो होतो, मतमोजणी झाली, मंत्री गेला बाजूला, आमचा बालू बाबा निवडून. हे सगळं चित्र सांगतोय की 10 लोक उभे केलेले 8 आले, हे तुम्हीच आता सांगितलं. हे चित्र बदललं आणि त्याचं महत्त्वाचं कारण या राज्याच्या जनतेनं हा निकाल घेतला होता की सत्तेचा गैरवापर जे लोक करतात त्या सत्ताधाऱ्यांच्या पाठीमागं उभं राहायचं नाही. फाटकी माणसं आम्ही लोकांनी दिली, ती जनतेने निवडून दिली. बारामतीमध्ये सुप्रियाताईची चौथी निवडणूक, तिचं वैशिष्ट्य हे होतं, तीनदा याच्या आधी तुम्ही निवडून दिले, पण देशाच्या पार्लमेंटमध्ये लोकसभेमध्ये हजेरी लागते आणि 90% ते 98% हजर राहणारे खासदार कोण त्याची यादी केली, त्याच्यात पहिल्या 3मध्ये सुप्रियाचं नाव आलं.
त्यांना तुम्ही मोठ्या मताने निवडून दिलं. अवघड होतं निवडणूक, दुखणं घरातच होतं, पण तुम्ही लोकांनी योग्य निकाल घेतला. मी आता सहज चौकशी केली, मोरगावला काय झालं? मोरगावची सुद्धा मताचे आकडे आत्ता कळले. एखाद दुसरं ठिकाण सोडलं तर मोरगावसुद्धा मागं राहिलं नाही. मोरगावनी मताचा विक्रम या ठिकाणी. याचा अर्थ हा आहे की लोकशाहीमध्ये किती मोठा नेता असला पण त्यापेक्षा मोठा या देशातला सामान्य मतदार असतो. या देशात लोकशाही टिकली ती आम्हा लोकांच्यामुळे नाही, की तुमच्यासारखे कोट्यावधी लोक कशाची अपेक्षा न करता समाजकारणामध्ये सहभागी होतात, त्यामुळे ही लोकशाही टिकली. आणि तीच लोकशाही आतापर्यंत तुम्ही टिकवली. आणि पुन्हा एकदा आता वेळ आली की ही शिकवायची का नाही. तुम्ही या ठिकाणी प्रश्न मांडले, माझ्याकडे सत्ता होती, त्यावेळी मी काही निकाल घेतले. त्या निकालामध्ये तिकडच्या भागाच्यासाठी शिरसोफळ आणि त्या भागाच्यासाठी जनाई शिरसाईची योजना काढली आणि इकडच्या भागाच्यासाठी पुरंदर योजना काढली. वर्ष खूप झाली तर त्या योजनेला दुरुस्ती करायची गरज आहे. काही करून पाणी इथं येईल याची काळजी घ्यायची गरज आहे. साखर कारखान्याने पुढाकार घेतला असता ते हे करणं शक्य होतं. राज्य सरकारने याच्यात पुढाकार घ्यायची गरज होती. योजना मी मंजूर केली, पण मी महाराष्ट्राच्या सत्तेवर अलीकडे नाही, तुम्हाला माहिती आहे. आणि ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी ही योजना नीट चालेल जिरायत भागामध्ये तुमच्या मोरगावपर्यंत किंवा खाली अन्य गावाशी लोणी वापरपर्यंत तिथं पाणी कसं जाईल याची काळजी घ्यायला हवी होती, ती घेतली गेली नाही. आणि त्यामुळे आज अडचणी आहे. इथं सांगण्यात आलं की आणखीन कुठलं गुंजवणीचं पाणी आणावं लागेल, त्याच्या खोलात जावं लागेल. मी उगीचच तुम्हाला उद्या देतो असं सांगणार नाही. मार्ग काढायचा असेल तुम्हाला मला त्या गावच्या लोकांना घेऊन बसावं लागेल, सरकारच्या अधिकाऱ्यांना घ्यावं लागेल आणि याचा काही ना काही ते निकाल घ्यावा लागेल. पण हा निकाल घेतल्याशिवाय आता गत्यंतर नाही.
आणि हा निकाल घ्यायचा असेल तर राज्याची सत्ता हातात असली पाहिजे. आणि मी ठरवलं आहे, मला आता सत्तेचं काही राहिलं नाही. मला तुम्ही निवडून देतात, मगाशी सांगितलं 56 वर्ष झाली, कितीदा निवडून दिलं? मग विधानसभेत निवडून दिलं 7 वेळा, खासदारकीला निवडून दिली, राज्यसभेत निवडून दिले, तुम्ही कधी सुट्टीच दिली नाही. म्हणजे बघा, सालकऱ्याला सुद्धा सुट्टी मिळते, पण मला नाही सुट्टी तुम्ही दिली. इतकी वर्ष तुम्ही काम करायला संधी दिली, गोष्टी केल्या. दुधाचा धंदा वाढवला, आज तुमच्या भागामध्ये दूध आहे. आता मी लोणी भापकरला आलो तर रस्त्यामध्ये ठिकठिकाणी गोठे होते, गाई होते. चौकशी केली, दूध किती गोळा होतं? 20,000. आज बारामतीला त्या दुधावर कारखाने आम्ही लोकांनी काढण्याची व्यवस्था केली. अमेरिकेत एक कंपनी आली, त्या दुधाची पावडर जे करतात ते काम ती कंपनी करते. तिचं नाव आहे डायनॅमिक्स. कदाचित तुम्ही नाव ऐकलं असेल. ती डायनॅमिक्स नावाची कंपनी बारामतीमध्ये आहे. दूध त्या ठिकाणी प्रक्रिया केली जाते, त्याच्या काही गोष्टी बनवल्या जातात, त्याची दुधाची पावडरी होती. आणि त्या दुधाच्या पावडरपासून 4 मिठाईचे कारखाने, चॉकलेटचे कारखाने त्या ठिकाणी काढले. आणि तिथं तयार होणारा माल हा हिंदुस्थानात जातो, सिंगापूरला जातो, दुबईला जातो आणि लोक आनंदाने तो माल खातात. मी जेव्हा विमानात जात असतो तेव्हा लोक भेटतात तिकडचे, त्यांच्या हातात त्या मालाचं डबे असतात. मला गंमत वाटली, त्यांना विचारलं कुठले आणले, ते म्हणतात सिंगापूरचे लाया आहे, सिंगापूरवरून आणले. कोण म्हणतं दुबईवरून आणले. मी त्यांना हळूच सांगत असतो ते जे आहे ते काही तुम्ही खरेदी केलं त्याच्या खाली लिहिलं असतं कुठं तयार झालं, तर तिथं खाली लिहिलेलं असतं मेड इन बारामती इंडिया. बारामतीत तयार झालं आणि हा माल परदेशात बघायला मिळतो.
हे काम केलं कुणी? जे लोक आमच्या गायी सांभाळतात, दूध सोसायटीला दूध घालतात, त्याच्यावर प्रक्रिया त्या कारखान्यात होते, त्याच्यात माल तयार होतो, तो देशात जातो, जगात जातो. हे चित्र आपण या ठिकाणी करू शकतो. आणि म्हणून दुधाचा प्रश्न सुटला, पण पाण्याचा प्रश्न अद्याप पूर्णपणानं सुटलेला नाही. आणि तेवढा एकच केंद्रीय कार्यक्रम असा घ्यायचा, काही मला दुसऱ्या गोष्टी करायच्या नाही. बऱ्याच गोष्टी केल्या, शिक्षण संस्था काढल्या, बारामतीला आज विद्या प्रतिष्ठान नावाची संस्था काढली, 1972 साली मी सुरू केली. आज 35,000 मुलं शिकतात तिथे. नाव ऐकलं विद्या प्रतिष्ठानचं? रयत शिक्षण संस्थेचा मी अध्यक्ष आहे, इथे शाखा आहे. आज रयत शिक्षण संस्थेचा मी अध्यक्ष आहे, तिथं 4 लाख विद्यार्थी शिकतात समान महाराष्ट्रामध्ये. मालेगाव साखर कारखान्याच्या वर मालेगावला इंजिनिअरिंग कॉलेज काढले. आत्ता मला जी काही पत्र दिली त्याची 2-4 मुलांची पत्र आहेत की त्या कॉलेजला आम्हाला जायचं होतं, विद्या प्रतिष्ठानच्या इंजिनिअरिंग कॉलेजला जायचं म्हणून. तुम्ही सोमेश्वर कारखान्यावर जा, रस्त्याला तिथं कॉलेज काढलेलं आहे, त्याचं नाव वाचा, माझं नाव तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल. सोमेश्वर कारखान्या शिक्षणाची सोय केली. म्हणजे एका बाजूनं शेती अडचणीत आहे, पण कमीत कमी आमची पुढची पिढी शिक्षित झाली पाहिजे, जगात कुठे गेली पाहिजे आणि यशस्वी झाली पाहिजे, घर चालवायला उपयोगी पडली पाहिजे. आणि म्हणून पाणी, शिक्षण, नोकरी या सगळ्या गोष्टीत लक्ष घालायचं आहे. आणि ते करायचं असेल तर राज्य सरकार आपल्या हातात असलं पाहिजे. आणि मी ठरवले की तुमची मदत मिळणार याची मला खात्री आहे. मी इथं न येता तुम्ही लोकांनी कष्ट केले आणि सुप्रियाला मतं दिली, त्यांना निवडून दिली. तेव्हा मी काय आलो नव्हतं सांगायला, तुम्ही कष्ट केले सगळे. आता मी सांगायला आलो आणि मी सांगायला आल्याच्यानंतर मला काही झालं किती दिवस लागो, पण पाणी आणि तरुण मुलांच्या हाताला काम या दोन गोष्टीच्यासाठी लक्ष केंद्रित करणं एवढा एक कमी कार्यक्रम हा माझ्या सरकारचा होईल. आणि त्याला मोरगाव असो, आजूबाजूची गावं असो, त्या सगळ्यांचं सहाय्य हवं आहे. आतापर्यंत तुम्ही कधी नकार दिला नाही, याही वेळेस देणार नाही याची मला खात्री आहे. आणि तेच काम आपल्याला करायचं आहे, त्याची तयारी तुम्ही ठेवा एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि तुम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी आला त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि पुढच्या कामाला जायला तुमची परवानगी घेतो.